हे बी माझं आहे, तुझं काहीच नाही. मला राहू दे ना, या तुला एक आहे ना, आता मला नको का? ढेरी ए, ढेरी कुठे आहे गं? नाही, ढेरी कुठे आहे तुला? ढेरी नाही, ढेरी कुठे आहे तुझी? तुला तुला ए, तुझी ढेरी कुठे आहे गं तुला? ए, तुझी ढेरी कुठे आहे तुझी ढेरी? कोण कोण म्हणणार? इकडं. तो काय म्हणणार? कोण कोण कोण?
हाय, हॅलो, जय भीम, जय शिवराय.
त्यांना असं मोकळं सोडलं तरी होतं. मोकळं सोडतात ना. काळी पांढरी आणि बघ तीनच मांजरं ठेवा.
जय भीम, जय भीम. नाही, मी पाकिस्तानची नाही आहे, महाराष्ट्राची आहे, भारतातून.
तिला पण
हाय, जय भीम. नाही नाही, मुस्लिम नाही आहे मी.
हा, त्यांना सांगितलं. पिहू, हा तू सांग ना ग.
मुस्लिम नाही आहे, बुद्धच आहे.
तुला काय म्हणते मी?
मी महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्रामध्ये राहते. हाय हाय हाय.
हे काय म्हणणं आहे का?
कोणाचं ग?
तुझं वाईट आहे ना मला.
अगं लाईव्ह ला गेलेले मी. हाय हाय, जय भीम. कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकतात. मला पण काही सुचत नाही बोलायला असं लवकर लवकर. हाय.
काय लावती? कोणती क्रीम लावती तू? ते आणायचं काय म्हणलं?
दही द्यायचं.
ठीक आहे. पान आहे पान. माझ्या मावशी बद्दल.
नाच रे मोरा गाणं म्हण, नाच रे मोरा. नाच रे मोरा गाणं म्हण चल पटकन. लांब आहे आणि मावशी. Hello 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 hello.
हाय, जय भीम. तर काय आहे ना, स्वयंपाकाची गडबड चालू आहे आणि मी अचानक ठरवलं की आज लाईव्हला येऊन थोडंसं गप्पा मारावा. पण
आत्ता बोल, आत्ता बोल.
तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, जसे की मी कुठे राहते, काय करते. कारण आता मी फर्स्ट टाईम आले अशी लाईव्ह, काही सुचत नाही असं बोलायला. जय भीम. मी राहायला अहिल्यानगरमध्ये राहते. सध्या माहेरी आलेले, काही फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे. आणखी काही कोणाचे प्रश्न असतील तर विचारू शकतात. कारण कसं आहे, मी पण आता नवीनच आहे, त्यामुळं मला नाही सुचत काय बोलावं काय नाही. आणि उशीर पण बराच झाला आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. मला एक मुलगी आहे, ती आता दीड वर्षाची आहे.
काय रुद्रा? हे बघ बाळ किती खेळतंय बाय. हे बघ बाळ, हे बघ बाळ, बाळ. हे बघ तुझं बाळ ना. बाळ आहे ना?
आणखी कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकतात.
तू पाहिजे कशी असते? बाळ आहे ना?
आता सध्या तर घरीच आहे. माझी मुलगी लहान असल्यामुळं तिला तर कोणी घरी सांभाळायला नसतं, त्यामुळं सध्या तर घरीच असते.
हॅलो मा.
पण करते ट्राय, शक्य होईल तेवढं जॉबसाठी.
हॅलो म्हण, हॅलो. तांदूळ बोल.
बाई.
जॉब करण्याची जरी इच्छा असली माझ्या मनात, पण बाळ लहान असल्यामुळं मला नाही होत शक्य कुठं जायला.
काय करतो? काय करतो? आता व्हिडिओ कॉल चाललाय इथं.
आणि मी बौद्धच आहे. ती आता होती माझ्या कपाळाला टिकली लावलेली, ती पिहूनी काही माझ्या मुलीने काही ठेवली नाही, तिने काढून घेतली, त्यामुळं काढली आहे.
काय तुझं दादा?
मुस्लिम वगैरे नाही आहे मी, जय भीमच आहे.
दादा म्हण दादा. दादा म्हण दादा.
अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकतात, कारण जोपर्यंत तुम्ही तुमची शंका दूर नाही करत तोपर्यंत मला पण काही बोलायला नाही सुचणार, काय बोलावं मी काय नाही.
दादा लावते. अरे कुठे गेला दादा?
माझे व्हिडिओ कोणाकोणापर्यंत पोचतात कोणापर्यंत नाही हे मला पण माहीत नाही आहे.
ते जोरात दादा लावते. ते नाही. दादा लावते. जोरात दे.
जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ माता, जय रमाबाई. मी अहिल्यानगरमध्ये राहते, अहिल्यानगरमध्ये सध्या माहेरी आलेले आहे. तसं माझं सासर जुन्नर आहे, शिवजन्मभूमी. नाही नाही जेवण करायचं आहे, स्वयंपाकाचीच तयारी चालली आहे, पण म्हटलं अगोदर थोडंसं बोलून घ्यावं लाईव्हला. हो, thank you so much. मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा please. Thank you, thank you दादा. गजेंद्र म्हात्रे, हो thank you, thank you, thank you. जय भीम, नमो बुद्धाय. हो दादा बोला ना.
इकडं ये ना तू मटण खायला.
अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर विचारू शकताय.
मटण खायला इकडे ये ना.
तुमचे कोणाचे रिलेटेड असतील, ओळखीचे असतील, त्यांना पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. गजेंद्र म्हात्रे दादा, मी अहिल्यानगरमध्ये राहते सध्या. तसं माझं सासर हे जुन्नर आहे. मी शिवजन्मभूमी जुन्नर इथून इथे राहते. माझं सासर तिकडचं आहे, पण काही फॅमिली प्रॉब्लेम असल्यामुळे सध्या मी माहेरी राहते.
हो, thank you दादा, thank you. मला तर मी काहीच दिसून नाही राहिले आता. मी कुठं गायब झाले काय माहिती का? लहान आहे तिथे. हां, नाही ना, मी दिसूच नाही राहिले. काय झालं काय नाही.
काय सात लोक आले.
हा ना, पण मला कोणीच मी दिसू नाही राहिले ना, आता काय करू मी?
बँक जमा करा चालू.
हो, जय भीम दादा. काय पाहिजे बाळा? काय पाहिजे? तिला कशाला घेऊन आली लहान रे? चल चल. हो, धन्यवाद दादा. आणि अजून म्हणजे तुमचे जे रिलेटेड असतील, ओळखीचे, तुमचे फ्रेंड्स वगैरे, त्यांना पण व्हिडिओ शेअर करत जा, जेणेकरून मला पण पुढे जाण्याची प्रेरणा भेटेल.
वरती तो आवाज नाही येत का?
आवाज येतो का ग माझा? बबली, मी दिसते का ग त्याच्यात? इथं मी मला काहीच दिसू नाही राहिले. हो हो दादा, हो. अ, काय आहे ना की असं म्हणजे नवऱ्याला असं वाटतं की बायको माझ्याशिवाय काही करू शकत नाही, पण मग त्यांना पण करून दाखवायचं आहे की मी पण काहीतरी करू शकते, माझ्यासाठी नाही तर माझ्या मुलीसाठी, आपल्या समाजासाठी.
बाळा बाळा.
दीदी बाय काय फोन केलं?
आणि काय ना, आता सध्याला मी इथून पुढं काय करत जाईल, लाईव्हला जर आले तर थोडीशी लवकरच येत जाईल. आता सध्या स्वयंपाकाची पण गडबड चालू असल्यामुळे काही एवढं काही बोलायला सुचणार नाही. पण एवढं सांगते की सगळ्यांना मनापासून धन्यवाद, जय भीम, की तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय. तुमचे दा दाजी तसे म्हणजे ते शेती करतात आणि ते जुन्नरचे राहणारे आहेत. कमेंट कर ना मग, मग बोलते ना मी. अजून काही विचारायचं असेल तर विचारू शकता. माझं पूर्ण नाव ना प्रियंका सूरज बाळसराफ. हो, सप्रेम जय भीम. तर हे माझं जे नाव आहे ते सासरचं आहे. निरंजन अंबाभोर नाशिकवरून. हो, जय भीम दादा, मी अहिल्यानगरवरून आहे. हो हो प्रज्ञा. हो, thank you Pragya. ही जी प्रज्ञा राहुरीची प्रज्ञा म्हणून आहे का, ही माझी बहीणच आहे. तिच्या पण तिची पण यूट्यूबवर I D आहे, तिला पण सपोर्ट करा. हो हो, thank you दादा, thank you. असंच सपोर्ट राहू द्या. चालतंय, जय भीम. चालतंय दादा. तर ठीक आहे, चालतंय.
हो ठीक आहे, चालतंय दादा. तुम्हाला तुमचं चॅनल अजून सबस्क्राईब नाही केलेलं, मला एवढं काही त्यातलं समजत नाही. आता तुमचं नाव बघितलंय, तुमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करीन, जेणेकरून मला तुमची लाईव्हची नोटिफिकेशन येत जाईल आणि मी तुम्हाला लाईव्हला नक्कीच जॉईंट होईल. राहुरीची प्रज्ञा, काय नाही बाळा, स्वयंपाक चाललाय, तुला तर माहितीच आहे ना. निरंजन आंबा भोरे, जय भीम दादा, जय भीम. जेवण झालेलंच असावं सगळ्यांचं. आम्हाला जरा जेवणाला उशीर होतोय आणि स्वयंपाकाला देखील. तर आज पुरतं मला वाटतं बास करावं, बराच टाईम झालेला आहे. आणि पिहूला, माझी जी मुलगी आहे, तिला पण आता बरीच भूक लागली आहे, तिला खायला बनवायचं आहे मला. तर नेक्स्ट टाइम मी जेव्हा लाईव्हला येईन, मी त्याच्या अगोदरच माझी काहीतरी पोस्ट टाकेल, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना समजेल की मी लाईव्हला येणार आहे. आणि जरा लवकरच लाईव्हला येत जाईन, जेणेकरून आपली सगळ्यांची भेट होत राहील. हो, thank you दादा, धन्यवाद. जय भीम. तर भेटूया आपण पुढच्या वेळेस लाईव्हला. सो तोपर्यंत सगळ्यांनी आनंदात राहा, खुश राहा. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. भेटूया पुढच्या लाईव्हला. सो तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. सगळ्यांनी आनंदित आणि सुखात राहा. Bye bye.
काय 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 केस नको वाढू. केस नको.